कल्पना करा, जर बाबासाहेब नसते तर आज भारताची ओळख जशी आहे तशी नसती. संविधान नसतं, समानता नसती, शिक्षण, स्वाभिमान, न्याय या कल्पनाही कदाचित आपल्या समाजात अस्तित्वात नसते. जर बाबासाहेब नसते तर भारताला सर्वात प्रगत सर्वसमावेशक संविधान मिळालं नसतं. संविधानातील समानतेचे हक्क, स्वातंत्र्य, भेदभावाविरोधातील सुरक्षा, न्याय आणि मानवी प्रतिष्ठा हे सर्व तत्व कोणीतरी दुसऱ्यांनीच लिहिले असते आणि त्या विचारांची दिशा पूर्णपणे वेगळी असती. अशा परिस्थितीत कदाचित अस्पृश्यता थांबवायला भारताला अजून अनेक दशकं लागली असती. जातीनुसार भेदभाव सामाजिकच नाही तर कायद्यानेही मान्य असता. स्त्रियांना समान हक्क, मालमत्ता अधिकार, शिक्षण आणि स्वातंत्र्य हे सगळं खूप उशिरा मिळालं असतं किंवा कदाचित मिळालंच नसतं. म्हणजेच बाबासाहेबांनी संविधानात रोवलेली समानतेची बीजं नसती तर आजचा भारत पूर्णपणे वेगळ्या अन्यायाने भरलेल्या मार्गावर चालला असता. बाबासाहेब नसते तर भारतामधील वंचित समाज आजही शिक्षण, नोकऱ्या, मानसन्मान आणि समतेपासून कोसो दूर ठेवला गेला असता. त्यांच्यासाठी उघडलेले प्रगतीचे दरवाजे कधीच उघडले गेले नसते. कारण त्या काळी शाळांमधील जातीय छळ, अपमान आणि भेदभाव थांबविण्यासाठी कोणीही ठामपणे उभं राहत नव्हतं. नोकऱ्यांमधील आरक्षण, प्रतिनिधित्व, समान संधी ही संपूर्ण संकल्पना जन्माला आली नसती. आज लाखो वंचित समाजातील विद्यार्थी IAS, IPS अधिकारी, न्यायाधीश, डॉक्टर्स, इंजिनियर्स घडले आहेत. पण बाबासाहेब नसते तर त्यांच्यापैकी प्रचंड मोठ्या संख्येला हा प्रवास सुरू करण्याची संधीच मिळाली नसती. आपण hindu code बिलाबद्दल ऐकलंच असेल. ही फक्त एक सुधारणा नव्हती, ही भारतीय स्त्रियांच्या जीवनात झालेली ऐतिहासिक क्रांती होती. कारण hindu code bill नसतं तर महिलांना मालमत्ता हक्क, घटस्फोटाचा अधिकार, विवाहातील समानता हे सर्व खूप उशिरा मिळालं असतं. बाबासाहेबांनी समाजाला मागे खेचणाऱ्या अंधश्रद्धा व रूढी परंपरांवर प्रहार केला. त्यांच्या विना वंचित समाज अजूनही अंधश्रद्धांमध्ये गुरफटून गेला असता. अर्थशास्त्राचे तज्ज्ञ म्हणून त्यांनी जलसंधारण, नद्याजोड प्रकल्प, कामगार कायदे, किमान वेतन अशा अनेक महत्त्वाच्या क्षेत्रात योगदान दिलं. व सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाबासाहेब नसते तर बौद्ध धर्माचा जागतिक दर्जाचा पुनर्जन्म भारतात झाला नसता व लाखो लोकांना आत्मसन्मान, समता, मानवतावादी विचार देणारा मार्ग मिळाला नसता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.